सुप्रभात मित्रांनो, नमस्कार मंडळी. तर सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आज आहे पंचवीस जून दोन हजार चोवीस. आज आपला परतीचा प्रवास असणार आहे मडगाव ते ठाणे. मी ठाण्याला उतरणार आहे आणि बाकीचे सगळे दादरला उतरणार आहेत. तर आता मी सध्या उभा आहे आपल्या बाल्कनीमध्ये. ही रूमची बाल्कनी आहे आणि इथून समोर दिसणारा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. हे आहे श्री म्हाळसा देवीचं मंदिर. तिथून बाहेर पडतो आपण आणि मग असं इथे मंदिरात जातो. सकाळचे सात वाजले आणि छान दृश्य आपल्याला बघायला मिळते. संध्याकाळच्या टायमिंगला तिकडे छान सूर्यास्त बघायला मिळतो. हे बघा मंदिरचा गेट आणि हा दीपस्तंभ.
श्री महालसा संस्थान, मार्दोळ, गोवा. श्री महालसा नारायणी देवीचं हे मंदिर आहे. छान तयार वगैरे होऊन आज देवीचं दर्शन घेतलं. आज अंगारकी आहे, त्याच्यामुळे उपवासही आहे. तर आज नाश्त्याला इथे मुगाची उसळ होती उपवासाची, ती खाल्ली आणि देवीचं दर्शन वगैरे घेतलं. मनसोक्त पाया पडून वगैरे झालेलं आहे, दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण निघणार आहोत. दुपारी बाराची ट्रेन आहे आपली मडगाववरून, जनशताब्दी एक्सप्रेस. तर इथून आपण दहा साडे साडे दहा वाजता वगैरे निघू, कारण इथून मडगाव स्टेशन हे पंचवीस किलोमीटर आहे. इथून तिथपर्यंत पोचायला आपल्याला पस्तीस चाळीस मिनटं लागणार आहेत. त्याच्यामुळे आरामातला प्रवास होणार आहे. येताना जी घाई झाली ती होऊ नये म्हणून थोडंसं लवकरच निघतो आहोत आपण. चला तर मग प्रवासाला सुरुवात करूया. जय म्हाळसा नारायणी देवी. दहा अडतीस झाले. चेकआउट. एक्झिक्युटिव्ह लॉन्ज आहे हा.
कृपया लक्ष द्या. एक दोन
हो हो. हाय,
May I have your attention, please?
Come come,
Zero Madgaon Shivaji Maharaj.
ये ये. टायमिंगला मडगावला सगळ्या ट्रेन उभ्या आहेत. तिकडे वंदे भारत एक्सप्रेस उभी आहे आणि इकडे चार नंबरवर आपली जनशताब्दी उभी आहे.
ह्याचा टायमिंग पण अर्धा तास मागे पुढे आहे, बट सेम आहे. आणि त्याचा सुद्धा. ही आहे आपली जनशताब्दी एक्सप्रेस. हाय बाय, कुठे चालली तू? हा, घरी चालली बोटमध्ये. वाव. तर ही आहे आपली जनशताब्दीची सी सी चेअर ची sitting arrangement three by two आहे. फुटरेस्ट,
किती वाजले?
फूट ट्रे आणि हे मॅगझिन कवर. इसमें कुछ तो है, रॅपर है. सध्या बंद करूया. हा स्पेस खूप आहे. हे बॉटल होल्डर आहे आणि हे कर्टन्स आहेत. इथे मिडलला एक आहे आणि इथे लोअरला एक आहे. पूर्ण बंद करायचं असेल, पण आपल्याला आता सध्या पूर्ण ओपन करायचं आहे. इथे चार्जिंग आहे, इथे पण आहे. मला इथे आहेत दोन पॉईंट. हा नाईस.
काढ नाही, इथे ठेव ना आता पिशव्यांमध्ये कशाला ठेव.
टायमिंग झाला आहे अकरा त्रेपन्न, बाराचा टायमिंग आहे. मडगाववरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स. आता बारा वाजता ही ट्रेन बरोबर सुटते. ट्रेन सुटली आपली. आपल्या seats one two three four five आणि ही एक विंडो सीट. बरी आहेत,
साडे अकरा पर्यंत येऊ, साडे अकरा बारा पर्यंत पोहोचवलं. टायमिंग पोहोचलं काय टेन्शन नाही.
खूप मोठे आहेत,
ट्रेन हा ते चालेल चालेल, हो हो, हा चला, बाय बाय बाय.
मस्त वाटत.
हो हो, <laughs> हा बाय.
करमई स्टेशन. इकडे हॉल्ट नाही आहे या ट्रेनचा,
आपण ते आपण गेलेलो ते
नाहीतर आपण इकडेच आलो असतो. हे स्टेशन आपल्या इकडनं जवळ होतं, म्हणजे फक्त बारा किलोमीटर होतं आणि मडगाव हे पंचवीस किलोमीटर होतं. करमई स्टेशन. आता थिविम स्टेशन आलंय. दीड वाजलेत आणि सावंतवाडी स्टेशनला आपण पोहोचलोय.
आज तो माझा सूप.
वन फिफ्टी फायला कुडाळ स्टेशन आलं. वन फिफ्टी फायला कुडाळ स्टेशनला आलेली आणि आता वाजले आहेत दोन सव्वीस. म्हणजे एवढा वेळ कुडाळ स्टेशनला तिने हॉल्ट घेतलेला. सिंधुदुर्ग स्टेशन
काय नको तिला? राईस नको?
दोन सदतीस.
सँडविच देऊ तिला?
दोन पंचावन्न झाले आहेत आणि आता आपण कणकवली स्टेशनला पोहोचलो आहोत. हे या ट्रेनचे जनरल डबे आहेत आणि इथून ए सी डबे सुरू होतात. C C chair. Madgaon Chhatrapati Shivaji Maharaj terminals Mumbai. C coach आहे आपला. राजापूर स्टेशन.
बसते तुम्ही मध्ये बसते.
पाच वाजून अठरा मिनिटं झाली आहेत आणि आता आपण हे रत्नागिरी स्टेशनला पोहोचलोय. पाऊस पण आहे इथे. भाई इथे तर धोधो पाऊस आहे.
Shivaji Maharaj Terminus Jan Shatabdi is now ready for departure from platform number four. Wish you all a very happy and comfortable journey.
मस्त क्लायमेट आहे रे पावसाचं.
कृपया लक्ष द्या, मडगाव
पाच वीस correct. Janshatabdi express Ratnagiri. Zomato delivery. Food in train. ते कॅन्टीन आहे, बघूया काय खायला मिळत आहे. उपवास आहे तसं माझं.
Mumbai Chhatrapati Shivaji.
ते ते फोन आहे ना सो मम्मी फोन दे.
कुक्षी.
इकडेच जाताना थांबते ना ट्रेन रत्नागिरीला जाताना.
हा, करेक्ट पावणे अकरा झाले आणि आपली ट्रेन आत्ताच ठाण्याला पोहोचली. प्रवास एकदम सुखरूप झाला. ट्रेन किती डिले असली ना तरी आपल्याला स्टेशनवर टायमिंगवर पोहोचवते. सो पंधरा वीस मिनटं डिले होती, पण ठाण्याला आपल्याला करेक्ट पावणे अकराला पोहोचवलं आहे. चला तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये कुठल्या तरी नवीन ठिकाणी. बाय.